सारंगखेडाच्या अश्व बाजारात 15 दिवसात 4 कोटींची उलाढाल. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडाची यात्रा अश्व बाजारासाठी संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. अश्व खरेदी करण्यासाठी व अश्व प्रदर्शन पाहण्यासाठी महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतातून नागरिक येथे येतात. दत्त जयंतीपासून या यात्रेला सुरुवात होते तर तेथून 15 दिवस ही यात्रा चालते. यात्रा सुरू होण्यापूर्वीच येथे अश्व दाखल होत असतात. चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून अश्वाच्या विविध स्पर्धा येथे पार पडतात. उंच प्रजातीचे व देखणे अश्व येथे पाहायला मिळतात. आज या यात्रेचा शेवटचा दिवस असून आतापर्यंत 850 घोडे यात्रेत विक्री झाले. जवळपास 4 कोटींची उलाढाल सारंगखेडा यात्रेत अश्व विक्रीतून चालू आहे. तसेच सर्वात जास्त किंमत असलेला घोडा 30 लाखाला विकला गेला. तर दरवर्षीपेक्षा यावर्षी अश्व बाजारात चांगलीच तेजी दिसून आली. चांगला प्रतिसाद अश्वप्रेमींकडून मिळाला. एकंदरीत यंदाचा सारंगखेडातील अश्व बाजारात चांगली उलाढाल झाली आहे. 4 कोटींचा टप्पा अश्व बाजाराने पार पडला.
4 करोडपेक्षा पण जास्ताची उलाढाल इथं झालेली आहे आणि 950-950 घोड्यांची इथं खरेदी विक्री झालेली असून यावर्षी चांगला प्रतिसाद या अश्व बाजाराला मिळालेला आहे. खरं म्हणजे बघायला गेलं तर इथं 30 लाखाचा सर्वात जास्त किमतीचा घोडा विकला गेला आणि इथं जवळपास स्पर्धेचे सर्व घोडे मिळून 3000च्या आसपासचे घोडे इथं दाखल होते. वर्षाची उलाढाल दरवर्षीपेक्षा बरोबरीने राहिली, कारण शेवटच्या काही दिवसामध्ये अत्यंत चांगली विक्री झाली. पहिल्या काळात सुद्धा चांगली विक्री झाली, परंतु या वर्षी घोडे मालेगावची यात्रा एकदम जवळ आल्याने जे अश्व मालक आहेत ते त्या यात्रेसाठी येथे गेले. आजच्या यात्रेचा शेवटचा, घोडे बाजाराचा शेवटचा दिवस आहे, कारण सोमवारपासून, उद्यापासून घोडे मालेगाव, नांदेडचे घोडे मालेगाव इथं घोड्यांची यात्रा सुरू होते आणि सर्व व्यापारी तिथं गेले आहेत.
Loknayak news.